साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, साई चैतन्य paramedical college, Ruby city scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, malegaon.
भगिनींनो, वास्तववादी जीवन स्वतःहून जगायला शिका, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके यांचं आवाहन. आज समाजात अनेक अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, कुंडली पाहणे, अमावस्या, पौर्णिमा, ग्रहतारे, उपासतापास इत्यादी अंधश्रद्धा सुरू आहे. त्यात आपल्या भगिनी मोठ्या प्रमाणात आपल्या परिवाराला भटकवत आहेत. म्हणून सर्वप्रथम भगिनींनो, आपण जगद्गुरू तुकोबाराय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांवर, सत्यावर आधारित जीवन जगायला शिका. तेव्हा इतर समाजही आपला आदर्श घेतील, असं आवाहन जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा मीनाताई बोके यांनी मराठा सेवा संघाच्या कार्यालयात आयोजित सभेत केलं. प्रथम राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन तसंच माल्यार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जिजाऊ वंदन या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम जळगाव जिल्हा जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा लीनाताई पवार यांनी जिजाऊ ब्रिगेडची जळगाव जिल्ह्याची आतापर्यंतची उज्ज्वल वाटचाल सांगितली.
पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब हे इंजिनियर, ॲडव्होकेट, तर यांनी ही मराठा सेवा संघाची स्थापना केली. अकोला येथे ही स्थापना झाली. सुरुवातीला फक्त 300-400 लोक मिळून ही संघटना स्थापन झाली होती. तर 90 साली ही संघटना स्थापन झाली. तर आज आपण बघतोय की गेल्या 34 वर्षात त्या छोट्याशा रोपाचा केवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे. त्यानंतर 3-4 वर्षात जिजाऊ ब्रिगेडची स्थापना झाली.
डॉक्टर सुलभाताई कुंवर, राजश्री शितोळे, विभावरी ताकट, प्रदेश कार्याध्यक्षा कालिंदी ठुबे पाटील, प्रदेश उपाध्यक्षा कल्पना ठुबे, प्रदेश सदस्य यांनी मनोगत व्यक्त केला. प्रदेश कार्याध्यक्षा राजश्री शितोळे, शोभा जगताप, प्रदेश उपाध्यक्षा मनीषाताई पाटील उपस्थित होते. तसंच याप्रसंगी प्रदेश सदस्य शिवमती सुमन हिरे, विभागीय अध्यक्षा शिवमती शिल्पा देशमुख, नाशिक जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा शिवमती कल्पना रेवगडे, जिल्हा सचिव शिवमती डॉक्टर मेघना सोनवणे, जिल्हा उपाध्यक्षा शिवमती ॲडव्होकेट संगीता पाटील, जिल्हा कार्याध्यक्षा शिवमती योगिता सोनवणे, जिल्हा सहसचिव अश्विनी पाटील, कोषाध्यक्षा वंदना पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष म्हणून शिल्पाताई देशमुख तसंच नूतनताई पाटील, विभागीय कार्याध्यक्ष म्हणून मीराताई जंगले तसंच जिल्हाध्यक्ष नाशिक कल्पनाताई रेवगडे, वसुमतीताई धुळे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी जळगाव जिल्हा कार्यकारिणी विस्तार करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्योतिताई पाटील, सुचेता पाटील, जयश्रीताई पाटील, कांचन पाटील, मेघा जाधव, दीपाली पाटील, गौरी चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.
आभार स्मिता सिसोदे यांनी मानले. मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके यांना शिवचरित्र पुस्तक देऊन शिवस्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमास जळगाव, धुळे, नाशिक जिल्ह्यातून प्रचंड संख्येनं भगिनी उपस्थित होत्या. जिजाऊ ब्रिगेड ही संघटना फक्त मराठ्यांची आहे हा जनमानसात गैरसमज आहे, तर 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांना घेऊन चालणारी सर्वात जुनी आणि मोठी महिला संघटना आहे. तब्बल 30 वर्ष हिचं काम अविरतपणे चालू आहे. News bureau, KASMADE update, Malegaon, Nashik.